गर्दी, ते जेवण, ते सारं दिसायचं. जाऊ दे आपण.
हॅलो सगळ्या ताईंना मावशींना शुभ सकाळ. तर आता स भेंडीची भाजी पण झाली होती आणि पोळ्या पण करून झाल्या होत्या, तर अजून दोन करायच्या बाकी होत्या आणि बाकीचा स्वयंपाक पण लागायचा आहे. तर आज आहे तर माझ्या धीरांचे पित्र आणि स्वयंपाकाला लवकर लागायचं होतं आणि म्हणजे जास्त काही कोणाला सांगितलेलं नव्हतं, कारण आई पण तिकडे आहे म्हटले सगळं काही आणि स्वयंपाक भरपूर पदार्थ करायचे असतात. तर फक्त मग मम्मी ते येणार होते आणि आत्याबाईं त्या पण येणार होत्या. आणि घरी कोण कोण आले होते ते सगळं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि आता भेंडीची भाजी आणि पोळ्या मग मिस्टरांचा डब्बा वगैरे भरून दिला आणि त्यांना पण सकाळी सात वाजताच घराच्या बाहेर न पडावं लागतं, सकाळी सातची ड्युटी असते. आणि मग आपल्या सईबाईला पण शाळेत सोडवायचं होतं, म्हटले तिलाही शाळेत स-, सोडून देऊ असं, कारण मग ती नसली की थोडंसं निवांत काम आहे होतात, मग तिची मध्ये मध्ये लुडबुड नसते. आणि आपल्या गणपती बाप्पांना चहा दिल्यानंतर आम्ही सगळ्यांनी चहा घेतला. एक-, आणि इकडे माझ्या सगळ्या काही भाज्या झाल्या आणि शूट काही घ्यायला जास्त जमलं नाही, कारण मग एकटी होती पहिले सकाळी, नंतर वहिनी आल्या होत्या मदतीला. तर आता माझ्या सगळ्या भाज्या झाल्या, मस्त डाळ पण शिजत टाकली, भातही शिजत टाकला आणि सईच्या डब्याला पण भेंडी पोळीच दिली आणि मस्त तिची आंघोळ वगैरे मग तिला रेडी केलं. आणि आता मामा तिला सोडवायला जाणार होते, तर ती सांगत होती सगळ्या ताईंना शुभ सकाळ, पण बाहेर आहे ना आवाज होता खूप वाऱ्याचा, त्याच्यामुळे तिचा आवाज काही क्लिअर येत नव्हता. तर आता ती बघा पळते का मी शाळेत चालली असं, आणि तिला शाळेची आवड पण खूप जास्त आहे. तर इकडे मग वहिनी आल्या होत्या, आता मग वहिनींनी डाळीला मस्त फोडणी दिली आणि माझी भात डाळ आणि अजून भाज्या वगैरे झाल्या होत्या. आणि वहिनी पण सकाळी खूप लवकर आल्या, आम्ही दोघींनी मिळून आज मस्त सगळा काही स्वयंपाक केला. आणि वहिनी मग मम्मी घरचं काम म्हणजे घरातलं पण कामं करायची होती, तर मग मम्मीने वहिनींना पाठवून दिलं आणि मी ती घरातली बाकीची कामं करत होती. आणि इकडे आता आळूच्या वड्या पण वहिनींनी लावून दिल्या होत्या आणि थोडाच स्वयंपाक करायचा होता, त्यामुळे मग थोडंच ठेवलेलं आहे. आणि त्यामुळे मी ना बाकीचे घरातले कामं आवरेपर्यंत घर झाडणं, फरशी पुसणं, कपडे धुणं वगैरे होईपर्यंत मग त्या बोलल्या मी ना, अ, हे करते खिरीची तयारी. आणि मग त्या खिरीची तयारी करत होत्या. आणि आता इकडे मी कणिक भिजवायला घेतलं आहे. अ, पोळ्या भरपूर करायच्या होत्या, कारण, अ, सगळ्या सुक्या भाज्यांबरोबर पोळीच खातात ना, मग पोळ्यांचं पीठ थोडंसं अजून एक्स्ट्रा घेऊन मी सगळं काही मळून घेतलं. म्हटले पोळ्यांचं पीठ भिजेपर्यंत बाकीचे काही बाकीची कामं करते येतील असं. मग मी कपडे पण चेंज वगैरे केले. आणि मग इकडे ना मी आता त्या बहिणीने तांदूळ दळून दिले होते, तर मग इकडे पाण्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तांदूळ शिजण्यासाठी टाकून दिलं. आणि मग
स्वयंपाक झालाय तळण्याचा आणि पोळ्याच बाकी आहे. आणि आज आम्ही वहिनी, मी, दीदी तिघी मिळून स्वयंपाक करतोय. मम्मीला पण काम आहे ना घरी, तर घराचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ती थांबली घरी. आली वाटतं मला. दरवाजा वाजतोय ना?
नाही.
नाही वाजला का? साई पण शाळेत गेली आहे.
कोण आहे हो? बस झालं आता हात घाल.
चला तर आता ही पण रेसिपी आपल्या मम्मीने सांगितलेली आहे खिरीची, कारण मम्मी खीर खूपच छान पद्धतीने करते, बऱ्याच ताईंनी करून पण बघितली आहे. मग त्याच पद्धतीने मीही करत होते. त्यानंतर मग ती आली होती आणि मग मला ती सांगत होती, म्हटले चला करून बघूया. वहिनीने सगळी खिरीची तयारी करून दिलेली होती मला. आणि मग आता मी खीर टाकते. एका साईडला माझी रशी पण टाकून झाली होती, कढईही टाकून झालेली होती. आणि आज म्हणजे सगळं काही स्वयंपाक खूप मस्त आणि छान झाला होता. आम्ही दीदी होती मदतीला, दीदी ही ब दीदीने भरपूर काम करू लागली. आणि इकडे आता खवा टाकायचा होता त्यामध्ये खिरीमध्ये, मग तो साखर आणि साजूक तूप टाकून मस्त असं छान असं परतून घेते. आणि आम्ही तिघींनी मिळून मस्त स्वयंपाकाचा आमचा छान झाला. तर तुम्हाला पुढे दाखवतेच काय काय केलं होतं ते. आणि हे बघा खीरही खूप छान दिसत होती आणि सुगंधही खूप सुटला होता खिरीचा. आणि आता मम्मी आली होती, मग तिने तिच्या अंदाजानुसार तिला म्हटले साखर टाकून दे. तर मस्त एकदम टेस्टी आणि एवढी सगळी खीर पण संपली होती, कारण सगळ्यांनाच खीर खूप आवडली. सगळेच म्हणत होते की खीर खूप छान झालेली आहे, तुम्हीही नक्की करून बघा. तर म्हणजे मग आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये आहे आपल्या रेसिपी खिरीची. तर आता आहे ना म्हणजे स्वयंपाक पण करायचा होता आणि बघ बा बाकीची कामं पण होती, त्यामुळे मग मी काही रेसिपी नाही शेअर केलेल्या. आता इथे आगारी म्हणतात त्याला. मग नारळाच्या जे असतात ना साल, त्यावरती ना मी सफेद भात, साजूक आणि थोडासा वडा वगैरे ठेवला होता. त्याची ना अशी द धुरी करतात आणि ते अशी म्हणजे वरती आकाशामध्ये जाते. तर ते पित्रा आपण जेव घालतो ना त्या दिवशी करतात हे, तर आगारी म्हणतात त्याला. मग इकडे वड्यांची डाळ वगैरे दळून वगैरे सगळं काही तयारी झाली होती. आता भर म्हणजे सगळं त स्वयंपाक झालं होतं, फक्त तळण शेवट ठेवलं होतं. मग आता कुरडई, पापडी, भजे, वडे वगैरे तळण्याचे बाकी होते. तर मग वहिनी आता तळत होत्या, त्या बोलल्या तुम्ही बाकीची काय असेल ते तयारी करा. मग आता इकडे मामांनी ना माझ्या लहाने दीर आहे हे, तर त्यांचा मग इथे फोटो ट ठेवला खुर्चीवरती, हार वगैरे घातला आणि उपवास करू ना राहुलला सांगितलेलं होतं. तर मग राहुल पण आलेला होता, म्हटले तर ताट तयार करून घेऊ. तर मग इकडे मम्मी पण आहे ना वहिनी वडे सोडत होते, मम्मी तळत होती. आणि मम्मी बाकीचा सगळा स्वयंपाक आहे ना गरम करून घेतला, रशी वगैरे. आणि इकडे राहुल, अंशू ते सगळे काही होते माझ्या बहिणीन त्या. अंशूला पण सई घेऊन आली होती, कारण शाळेत आहे ना मामासोबतच आली अंशू आणि सई सागर मामासोबत. मग अंशूलाही घेऊन आले. आणि आता मी ताट वगैरे तयार करते. आणि एकदम असं आठवणीने भरपूर पदार्थ असतात ना, तर सगळं काही देवा वाढवावं लागतं व्यवस्थित. आणि मग मी आता दोन ताटं करते. मिस्टर ड्युटीला गेले होते, कारण त्यांना सुट्टी भेटलीच नाही आणि सोड <laughs> घरी सोडलं नसतं, मग त्यांना तर डबा दिला होता. आणि इकडे बघा ग गवारची शेंग, डांगर, आळूवडी, मेथीची भाजी हे सगळे काही पदार्थ असतात. आणि म्हणजे आता कसं असतं, प्रत्येक ठिकाणी गाव बदलली की म्हणतात ना प्रथा बदलते, तसं वेगवेगळ्या पद्धतीत असतं. काहींकडे ना पातोड्या पण केल्या जातात, मी बघितलेलं आहे.
आता वडे भजे तळले होते, तर मग आता मी वाढून देते. आत्याबाई पण आलेल्या होत्या, आत्याबाईंना पण बोलवलं होतं. तर मग आता आत्याबाई मम्मीसोबत गप्पा मारत आहे, कारण ते मंगळागौरीच्या कार्यक्रमाला नव्हत्या ना, मग त्या मम्मीसोबत गप्पा मारत होत्या. आणि माझं चाललं होतं इकडे ताटं करण्याचं काम. तर चला तर म माझे हे लहाने दिरांचा आज पित्र आहे. तर आणि हे बघा सई पण आहे ना काकांच्या फोटोला नैवेद्य दाखवला तर पाणी फिरवते, दर्शन घेते. आणि म्हणजे भाऊंचं असं झालं तेव्हा सई पण नव्हती, पण मग तिला म्हणजे काकांबद्दल सांगतात ना आई, तर मग ती काका काका करत असते. आणि पाया वगैरे पडले, मामांनी इथं गंध वगैरे लावला. आणि मग इकडे आता राहुलला ताट वगैरे ठेवलं आणि मामांना पण म्हटले त्यांच्यासोबत बसा असं. मग राहुलसोबत मामा पण बसले जेवायला. मामांनी ना राहुलला गंध लावला, उपास करूला आहे ना गंध लावला जातो. आणि त्यानंतर मग मी पण ताटाच्या पाया पडले. इकडे अंशूचं सईचं राहुलसोबत चाललं होतं मस्ती करण्याचं. दोघे एकत्र आल्या का खूप मस्ती करतात. इकडे माझ्या दोन बहिणी, त्यांना पण बोलवलं होतं, तर त्या पण आलेल्या होत्या. हे बघा हाय हाय करताय सगळ्यांना. मग इकडे मी ना ताटाचं पाया पडली आणि त्याला बोलले पोटभर जेवण कर.
तर देव
हाय.
<laughs>
आत्या आज आली, त्या दिवशी नाही वेळ मिळाला मला.
आत्या कार्यक्रमाला नाही आली.
हां.
हा ना.
आत्यांची सून बाळातीन झाली होती ना, त्याच्यामुळं भरपूर ताईंना आत्यांची आठवण आली होती ना.
मला मला तर लय हौस असते, मला पण डान्स करायचा होता एक.
<laughs> पुढच्या वर्षी करू आपण डान्स.
नाही नाही, मी मी ठरवलं होतं मला करायचा, पण काय बाई करू आता मला.
हा. <laughs>
मग आपल्याला लाज नाही बीज नाही वाटत, आपल्याला हौस आहे.
हा, हौस पाहिजे.
देवाच्या वेळेला काय लाज.
नाही नाही, आपल्याला लाज.
आत्याबाईंना खूप हौस आहे, म्हणजे त्यांना असे लाजत वगैरे काही नाही. आणि त्यांनी त्यांना असं वाटतं सगळं काही करावं, पण त्यांना यावर्षी काही येता नाही आलं, कारण मग त्यांची सून बाळातीन होती ना, मग ते विटाळ असतो ना, त्यामुळे मग ते बोलले की मी येत नाही ह्यावर्षी असं. तर मग आमच्या अशाच गप्पा चालू होत्या, खूप साऱ्या गप्पा मारल्या आत्याबाईंसोबत. तुम्हालाही माहिती आहे आत्याबाईंना खूप बोलावं लागतं आणि खूप छान छान मस्त असं सांगत असतात ते, तेव्हाचंही त्यांना खूप जास्त माहिती आहे. आता आम्ही इकडे जेवायला बसलो, आजी पण आलेली होती आणि आम्ही सगळे मग म्हटलं एकत्रच जेवण करू. तर आता आम्ही सगळे काही जेवण करतो. आणि त्यानंतर माझ्या लहान्या सासूबाई पण आल्या होत्या, त्यांनाही जेवण दिलं. जेवण झाल्यानंतर आम्ही सगळे काही गप्पा मारतोय आणि मम्मीच्या घराचं काम चालू आहे ना त्याबद्दलच सांगत होती मम्मी, क म्हणजे बांधकाम वगैरे चालू आहे असं. आमच्या सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. सई मस्त खेळत होती मागे, अंशू पण गेली होती. मॅडम मॅडम मॅडम
मानतोय तो माऊली मानवतोय
सई काय बघते?
माऊली चॉस आणि
<laughs> सईची मस्त झोप झाली दिवसभर आणि बघ अशी फुगा घेऊन बसली आहे. आपली सायंकाळची देवपूजा झाली आणि आपले गणपती बाप्पा मस्तपैकी बसलेले आणि सई टी व्ही बघते. बहिणी पण होत्या, बहिणी पण घरी गेल्या, तर मग त्यांना डबा वगैरे पण दिला. आणि चला मग आम्ही आता रात्रीचे जेवण करतो. तर आता सकाळचा स्वयंपाक पण शिल्लक आहे आणि मग म्हटले तोच होऊन जाईल सगळ्यांनी, कारण मिस्टरांना डबा दिला होता सकाळी भेंडीची भाजी आणि ते त्यांनी काही खाल्लेलं नाही आहे. मग आता आम्ही रात्री सकाळचं होतं ते खाणार आहोत, कारण ते शिल्लक आहे ना. पित्राचा स्वयंपाक म्हटलं की भरपूर असतं आणि सगळे काय छान असं कार्यक्रम म्हणजे पित्राचा कार्यक्रम व्यवस्थित झाला आणि बाराच्या आत उपवास करून पण जेवण झालं. उपवास करून तर राहुललाच बोलवलेलं होतं. चला आता आम्ही मस्त दोघी बघतोय टी व्ही आणि छान मस्त गप्पा चालू होत्या सईच्या, सईसोबत गप्पा मारत होते. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
आपल्या अय मम्मा, आपल्या आपण बाहेरच्या खा आपल्याला आपली बाहेरच्या खायला आपल्या पोट काढायला जाते.
नवीन हां बाहेरचं नाही खायचं ना. चला सगळ्यांना बाय बाय.